हाय मंडळी, आज गेलो होतो मिरच्या तोडायला, मावशींच्या वावरातल्या मिरच्या. आणि जाता जाता मिरच्या तोडून झाल्याच्या नंतर हे आहे रामफळाचं झाड. बघत होते पिकले का काय रामफळ, एक पण नाही दिसलं मला. पुढं त्याच्याखाली गाय बांधली होती मावशींनी, त्या सोडत होत्या. आणि सोडली तिला एका साईडला बांधली आणि तिला वैरण टाक वैरण आणायला गेल्या होत्या तिकडं वावरात. गाय पण त्यांच्या बांधली तरी त्यांच्या मागं पळत होती. नंतर हे त्यांच्या जावचं वावर. इथून पुढं मग त्यांच्या जावचं वावर, इथून पुढं पुढचं पण त्यांच्याच जावचं वावर आहे शे. आणि मग आलो शेडवरती. शेडवरती आम्हाला तोडायची होती गवार, पण लय ऊन झालं होतं म्हणून काय गवार विवार तोडली नाही. आम्ही संध्याकाळी गवार तोडणार. मावशी म्हणल्या संध्याकाळी तोडू गवार, आता लय ऊन झाले, घरी जाऊ. मावशीने गुरांना पाणी बिणी पाजलं आणि मी पुढं आले होते. म्हणलं तर या शेडच्या पशी केली आहे मेथी परत.